जय भीम सगळ्यांना, जय भीम, जय संविधान. मी
घे ना जरासा काळा चहा देऊ काय?
ही माझी वहिनी आहे. लाईक चालू आहे. माझ्या वहिनी आहेत. हे आमच्या गावाचं घर आहे. हा दादाचं दादाचं घर आहे. हे बघ, हे दादाचं घर आहे. असं आमचं घर आहे हे. हे भूषण दादा आहेत, सरन्यायाधीश भूषण दादा. हे दुसरे दादा आहेत. हे दादा आहेत भूषण दादा, बळवंत वानखेडे आमदार. हे असं आमचं गावाचं घर आहे. दादा आहे माझे, दूध घेऊन गेले आता. असं हे गाव आहे. हे बघ, तो एक दादा आहे, हे बघ दादाची मुलगी आहे. हे पूर्ण गवई फॅमिलीचं आहे, गवई फॅमिलीचंच आहे सगळं. तुम्हाला मी विहाराकडे घेऊन जाते. विहाराचं बघू आपण, विहाराचं पण बघू. दादा, मी ते विहाराकडे जाऊन दाखवू का, येऊ का जाऊन?
पुरे व्यवहार हे.
हे समोरचं हे बाईसाठी ते पावडर मागवलं, ते डॉक्टरने लिहून दिलं, तिला रोज देत जा दुधांदी आता. हां, पूर्ण पांढरे डोळे झाले तिचे. अजून सध्या बांधकाम असं चालू आहे दादाचं, झालं आहे म्हणा पूर्ण. हे असं आहे.
हा आमचा ब्रुनो आहे. ब्रुनो आहे दादा हा? हा ब्रुनो बघा गेला पा. आता हा पायरीवर झोपणार आरामात. <laughs> हे. गुड मॉर्निंग मनाली ताई. भूषण दादाच्या गावी, माझ्या गावी मी आलेली आहे. तर thank you so much. सकाळी सकाळी तुम्ही दिसले. आज मी पण सुजून आहे ना खूप. आत्ता जस्ट झोपेतून उठली. गावी आहे, दादा भाऊ आहे मोठे, वहिनी आहे. आपण तुम्ही लाईव्हला आहे ना, आपण थोडं जाऊ विहाराकडे जाऊ, तुम्हाला मी दाखवते. हा गवई गवईचं गाव आहे. हा गवईचं गाव आहे. <laughs> चाय चालू आहे ब्लॅक.
हे मनाली ताई काय म्हणता, तब्येत कशी आहे तुमची? खूप छान. अच्छा, आपण विहार बघू. जे भूषण दादा आहेत, भूषण गवई साहेब आहेत, त्यांच्या वडिलांच्या हातचा आहे ना, मोठ्या बाबांनी, मोठ्या बाबाच्या हातचा आहे ना त्यांनी. माझी तब्येत छान आहे, कोर्टात जायची तयारी करत आहे. ओके, हो का, कोर्टात जायची तयारी. दादा आहे ना वहीन, मनाली ताई दादा आहेत ना? दादा पण आता सेकंड इयरला आहे ना दादा, लॉच्या लॉच्या सेकंड इयरला आहे. दादा तुम्ही येता, मा जाऊ मी एकटी इथूनच दाखवतो.
हो आतमध्ये जाऊन ते लॉक असून खिडकी.
हां, लॉक आहे का? खिडकीतूनच दाखवते मग. हे असं गाव आहे हे ना, मी तुम्हाला थोडंसं दाखवते थोडक्यात. आणि मला <clears throat> आता आज निघणार आहे मी, आज निघते. दोन चार दिवस झाले कामं कामं भरपूर होते. हे बघा, हे घर आहे. हे हे दा दादा बसून आहे. छान गाव आहे. हे बघा, हे आमचंच घर आहे, हे पण आहे हे ना, तिकडे पण एक मंदिर आहेच. हे हे पूर्ण गवईचंच घर आहे. आमच्या फॅमिली आहे. मी कधी असं सहसा दाखवत नाही. हा विहार आहे. हा छान गाव आहे. हो. <laughs> हे म्हणजे लहानपण, बालपण माझ्या वडिलांचं, माझ्या आजोबांचं बालपण आहे हे ना. हे बैलांची जोडी. हे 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 का असं मोठ्या बाबांच्या हातचं आहे हे विहार. म्हणजे खूप वर्षानंतर बैलाची जोडी मला बघायला मिळाली. पा की शुभ्र आहेत. काकाजी घेऊन चालले वाटतं कुठंतरी, शेतात घेऊन जात असतील. आश्रम उद्घाटन मेळावा असा सव्वीस जानेवारीच्या करत आहे. तुमचे मत काय? एक नंबर. हे बघा, बैल जाता येता त्यांच्या बिचारे कामावर. हा विहार आहे.
नंतर त्याची चाबी दादाकडे असेल. हे बघा. विहार बंद आहे सकाळी सकाळी, म्हणजे कसं ते नंतर ते शाळा वगैरे चालू होते ना, प्रोजेक्टचं काम चालू आहे. हे बघा, असं विहार आहे, सध्या बंद आहे ते. हे सगळं जुन्या आठवणीचं असं काहीतरी साठा आहे. सव्वीस जानेवारीला उद्घाटन करत आहे ना ताई तुम्ही? आपलं खूप चांगली गोष्ट आहे है ना, खूप चांगली गोष्ट आहे. आणि <clears throat> आपण शेवटी कसं चांगलं काम करत राहायचं नाही, कोणी किती वाईट विचार केला तरी. असं आहे. हे बसून आहे ना, हे माझे भाऊच आहे. <laughs> लाईव्ह चालू आहे आहे. आता हे भाषा, <laughs> तुम्ही कोण आहे माझे?
भासा आहे. भासा.
भाषा, हे माझी भाषा आहे बरं, मी आत्ता आहे त्यांची गरज. <laughs> हे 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 सगळे हे हे दिसते, हे सगळी लाईन ते भासून बसून आहे माझी.
ते बस बसून
हे सगळे लाईन गवई फॅमिलीचीच आहे.
गवळी परिवार आहे बरं सगळा.
हे बघा काय म्हणत आहे बा,
गवळी परिवार आहे सगळा.
गवई परिवार आहे सगळं आमचा. असं आहे. मी तुम्हाला आणखी छान मंदिर आहे ते मंदिर पण दाखवते, पण आता तिथे एकटं जायला मला थोडं वेगळं वाटते.
होतं उघडं उघडं होतं
हा दादा, नाही बंद होतं ते. ते काय म्हणते दादा, मंदिराकडे जायचं का?
कोणते?
मग हे दाखवू का मंदिर?
हो, दाखव ना.
एकटे जाऊ का?
हो, आपलं.
जाऊ वहिनी, चालता मंदिरापर्यंत?
कुठं जाता का तुम्ही? मी भांडे घेऊन घासतो मग.
नाही चला ना तुम्ही.
मंदिरात आंघोळ बिंघोळ
नाही समोर आपण मंदिरात नाही जाऊ, बाहेरूनच.
बाहेर ना भेटून येईल ना.
हा चिंटू उठली का? हा मग.
उठ उठते ते.
हनुमान.
हं?
हे असं हे बा, ही माझी भाची झोपूनच आहे. हा चिंटू, अ चिंटा, चल ना मंदिराकडे जाऊ. चलतं का? चल बरं, उठ उठ उठ. हम्म उठ बरं, ते लाईव्हला दाखवायचं आपलं मंदिराचं.
हम्म.
हम्म चल उठ उठ. गावाचे घर ऑलमोस्ट असेच असे मोठे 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 असतात, असे वेगळे वेगळे असे बांधकाम सगळे इकडे मस्तपैकी झालेलं राहते. गुड मॉर्निंग पिलू. हे असं आता भांडे आहेत. हे चार पाच दिवस झाले ना. गुड मॉर्निंग पिलू. चल जाऊ वहिनी, जाऊन येऊ.
चलता का?
चला ना, आपण बाहेरूनच दाखवू, जाऊन येऊ ना. मी तुम्हाला मंदिर दाखवते आमचं. काय म्हणते, नागवंशी मंदिर आहे ते, नागवंशी, नागवंशी मंदिर आहे. पिलू ये बंगईवर बसायला. ही आपली गावाची बंगई राहते ना, मस्तपैकी बंगई आहे ही. पण मला भीती वाटते याच्यावर बसली की मग तुटून जायची होय माझ्या वजनानं. पुण्याला, पुण्या ताई पुण्याला या, आपण तो कार्यक्रम करू. हां हां ठीक आहे ना. माझे घरी माहेर मा माझ्या घरी माहेरी बघ बंगई आहे. हो ना, ही पण एक बंगई आहे, पण ही मला मी कधीच बसत नाही, मला भीती वाटते याच्यावर बसली की असं वाटते तुटते की का. मी आली कधीच नाही बसली याच्यावर. दोन चार दिवस झाले खूप कशी कामं कामं होते ना, पूर्ण फेस आहे सुजून आहे माझे, आणि पेहरा पण हे पाय पण सुजून आहे, पाय पण सुजून आहे, स्वेलिंग खूप आली पायाला. करीचे करते पण कायद्याने कार्य कार्यक्रम नाही, तिचे तर कायद्यानेच करायचं आहे. आणि दोन आणि तीन हजारचं चॅनल ते कसं आहे, पाठीवर वार करणारे लोक आहे, तर मला काही फरक पडत नाही हे ना. कारण की कसं त्यांच्या रक्तामध्येच ती भेसळ आहे ना, ते त्यांची लायकी दाखवणार आहे. शेवटी नालीतले किडे नालीतच जाणार ना, नालीतले किडे शेवटी नालीतच जातात. आणि तिचं अस्तित्वच काय आहे, करीचं अस्तित्व काय आहे? शंभर माणसाची उष्टी कडी आहे ती.
वहिनी मनाली ताई ताहो आहे की गेल्या? मनाली ताई गेल्या वाटतं. मनाली ताई सव्वीस जानेवारीला कार्यक्रम घेतो म्हणते. वहिनी ही आजी आहे ती. हे बा, ही आता ही भाषी उठली आहे माझी, उठली आहे, दिसत आहे लाईला, उठून बसली. हे
कोण कोण आहे?
हं.
हम्म? हम्म?
हं.
कोण कोण आहे?
नाही कोणी, मी एकटीच आहे. म्यूट नाही होत आहे. हे बघ, हे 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 हिचे डोळे बघा, आता झोपेतून उठले, डोळे बघा हिचे, घारे घारे डोळे. हम्म.
बघू बघू इकडे. कोणते कोणते कोण? अच्छा, व्हिडिओ.
मी बोलणार आहे. मी माधुरीला मॅसेज केलेला आहे. माणसाने पाठीवर वार करू नये कधी पण. अपने मी माधुरीला मॅसेज केलेला आहे. माधुरीला मेसेज केला, तिला सांगितलं की तुला जे काही आहे कायद्याने घेत आहे. तीन तीन वर्ष जुन्या <laughs> व्हिडिओला स्ट्राईक मारत आहे, म्हणजे याची ह्या गोष्टीचं काय म्हणावं? आणि जे व्हिडिओ माझ्या लाईव्हलाच नव्हते.
चॅनल चॅनल.
ते उघडून टाकलं म्हणजे.
ज्या चॅनलला माझे व्हिडिओच नव्हते आणि तो कॅप्शनच नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही त्याला तुम्ही स्ट्राईक मारत आहे, म्हणजे किती हुशारपणा म्हणावा तुमचा. ज्या चॅनलला जे चॅनल माझ्या याला आहेच नाही ऑलरेडी, ज्या चॅनलला त्या चॅनलवर माझे व्हिडिओ मी अपलोड केलेले म्हणजे ते टॉपिकचे नव्हतेच, प्रायव्हेट केलेले होते. ह्या व्हिडिओला कसे ते व्हिडिओ आले आणि तिथून त्यांनी मग मारला त्याला. आणि हालाकी माझ्या नावाचा एवढा वापर केलेला आहे या लोकांनी, तर मी माझं कसं आहे, कायद्याने चालू आहे ना, कायद्याने घेते, कायद्याने करतो आपण, परंतु ह्या टेक्नॉलॉजीचं एवढं आपण याला स्ट्राईक मारा त्याला मारा ते नाही जमत मला. पण काही लोकांची कसं फक्त कसं काजल <clears throat> काजल ह्या बाईनी काजल गवईच्या नावाने आतापर्यंत पाच लाख रुपये कमवले, पण काजलनी कधीच नाही केलं. एवढं मोठं चॅनल तिथं झालं असेल ना, फक्त काजल गवईच्या नावाने, सत्यभामा सुंदरमाल पिल्लूच्या नावाने, या तीन चार जणीचे, बाकी कोणाच्याच नाही. <laughs> असं आहे. हा तीन मग काली दिखती का रे मी? नाही ना, पुरी दिखती ना माझे. आता कपडे माझे कपडे काल मस्त वहिनीनं कपडे माझे छान मला धुवून दिले. कपडे धुतले, आता मस्त प्रेस वगैरे झाली की पॅकिंग करते. आणि आता दोन तीन दिवस झाले ना मी इथंच आहे कार्यक्रमासाठी. वेळ होते का वहिनी? राहू देता राहू देता
कुठं? राहू ना तसं.
नाही, हे दा दाखवायचं आहे ना आपण नंतर मी पुन्हा लाईव्ह घेणार आहे आणि न नक्कीच लाईव्हला बोलेल.
हा.
बसते मी अशी है ना, थोडीशी बसूनच बोलते. तर विषय असा आहे की बघा, किती जरी काही केलं किती जरी काही केलं ना, काहीही फरक पडत नाही. फक्त दोन आणि तीन हजाराच्या चॅनलासाठी, फक्त दोन आणि तीन चा हजारच्या चॅनलसाठी एवढ्या लाखोची चॅनल असणारी बाई जर काळ्या करत असन तर काहीच अर्थ नाही झाला. हलकट आहे तुम्ही, हलकट.
एक नंबरची हलगड आहे. मैंने कभी सोचा नहीं, माझ्या मनातही नाही, ध्यानातही नाही. मी म्हटलं संविधानिक आहे ना, ती एवढी खालची तळाला गेलेली बाई नाही असं मला वाटलं की नाही यार, वो इतनी भी नीच नहीं है. दो और तीन हजार का चॅनल के लिए वो ऐसी रिकामे कामं करेंगी, ऐसा करेंगी. आणि स्वतःहून माझ्या लाईव्हला आलेली आहे, त्या चॅनलला कसं काय उडवणार ती, असं माझ्या ब्रेनमध्ये होतं. परंतु त्यापेक्षाही खालच्या पातळीवर गेलेली बाई, तीन वर्ष ज्या वेळेला ती जे चॅनल ओपन केलं होतं का मी, त्यावेळेला फर्स्ट टाईम ती माझ्या चॅनलवर आली होती. फर्स्ट टाईम माझ्या चॅनलला आलेली होती ती, त्यावेळेसचा तो व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगते की माझ्या चॅनलला तीन स्ट्राईक आलेले आहे ऑलमोस्ट. त्या चॅनलला आधी मारला हिनी कोणी, जो एक तो आहे छचुंदर, आणि नंतर मग ती पांढरी पाल, नंतर ती ती शंभरची वाशी बाशी करी, शंभरची बाशी कडी, ह्या तीन जणांनी मला स्ट्राईक दिलेले आहे. चार तारखेला, चार नोव्हेंबरला माझे या व्हिडिओ, माझं चॅनल डिलीट होणार आहे. तरी तुम्हाला आवर्जून मी सांगत आहे की ह्या चॅनलवर जास्तीत जास्त लोकांनी <laughs> लाय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ज्यांनी नाही केलं असेल त्यांनीसुद्धा करायचं आहे. इथून जी काही तिची परेड आता चालू होणार आहे. आणि <clears throat> माझं सोडा, माझं दोन आणि तीन हजार चॅनल आहे, वाढेल नाही वाढेल तो नंतरचा भाग आहे. मी चॅनलकडे लक्ष देत असते, तुम्हाला माहीत आहे चांगले तऱ्हेनं. परंतु करीचा सुद्धा, बाशी करीचा जो आहे ना, बाशी करी जी आहे, बाशी करीचा जो चॅनल आहे तो सुद्धा उडालेला आहे. काय फरक पडते, काय फरक पडते, हां, काय फरक पडत नाही. पडतो का फरक? काहीच फरक पडत नाही. कोणी किती स्ट्राईक मारले ह्या चॅनलला मी स्ट्राईक, अरे देवा, किती स्ट्राईक या चॅनलला पण स्ट्राईक मारत खरंच रे, खरंच रे, खरंच रे, काय म्हणावं बालिश बुद्धीला. मी आता आहे ना हर रोज एक एक व्हिडिओ, दोन चॅनल तीन चॅनलचा टाकेन आणि त्याच्यावर फोटो टाका जाईल. मग मी मी व्हिडिओ टाकणार ती स्ट्राईक मारेल, मी व्हिडिओ टाकणार ती स्ट्राईक मारेल. मी तसंच कारवा करणार आहे. तू बघ फक्त, तू फक्त बघ. बाशिकरी, पांढरी पाल आणि तो छचुंदर केलेले केस आहे तर असं आहे. वीस मिनिटाची लाईव्ह घेतलेली आहे. आता ही लाईव्ह मी इथं बंद करते. नक्कीच पुढच्या लाईव्हला, पुढच्या व्हिडिओला छान छान नक्कीच भेटू. तोपर्यंत जय भीम, जय संविधान.